निलेश सांबरे यांच्या सहयोगाने चिमुकलीवर शस्त्रक्रिया. अवघ्या 4 वर्षीय मुलीवर हर्नियाची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. भिवंडी येथे मजूर कामगार म्हणून काम करणाऱ्या मुस्कान आशकली हाशमी यांची 4 वर्षीय मुलगी फलक आशकली हाशमी हिच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. विक्रमगड या दुर्गम भागातील पालघरचे भूमिपुत्र जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या सहयोगाने ही शस्त्रक्रिया पार पडली आहे. विक्रमगड येथे सांबरे यांनी स्वतःचे सुसज्ज व अत्याधुनिक रुग्णालय सुरू केले असून याच श्री भगवान महादेव सांबरे या रुग्णालयात ही शस्त्रक्रिया पार पडली. भिवंडीतील IGM Indira या रुग्णालयात फलक हाशमीचा उपचार सुरू असताना तिचं वय कमी असल्याचे सांगत शस्त्रक्रिया नाकारली होती. मात्र विक्रमगडमधील श्री भगवान महादेव सांबरे या रुग्णालयात तिच्यावर विनामूल्य यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. पालघर ठाणे जिल्ह्यातील आरोग्य विभागाचा नेहमीच बोजवारा उडालेला पाहायला मिळत असतानाच जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संघटनेचे हे रुग्णालय रुग्णांसाठी वरदान ठरत आहे.
गोष्ट आहे, मी ठाण्याच्या आमच्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं का अगदी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील किंवा मुंब्रा मतदारसंघातील अनेक रुग्ण झडपोली येथे उपचाराला येतात. याचा अर्थ माणसाचा सकारात्मक विचार राहिला आणि समाजाबद्दल खरोखर प्रेम राहिलं तर अशा प्रकारचे रुग्ण जिथे आपले कुटुंब आहे ते कुटुंब समजून अगदी अधिकाराने येत आहेत आणि अधिकाराने ते बरे होऊन जातात. आपल्याकडचे किती लोकप्रतिनिधी उद्या भिवंडीला इंदिरा गांधी रुग्णालय, तिथल्या लोकप्रतिनिधींनी सांगायचं का मी 5 वेळा 10 वर्षामध्ये तिथे मतदार हॉस्पिटलला गेलो आहे सर. लोकांची त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. एकदा निवडून आला का मी आणि माझा पैसा कसा कमावता येईल हे लोकप्रतिनिधी काम करत असतात. जी महत्त्वाची सेवा आहे आरोग्य आणि शिक्षण याकडे पूर्णतः दुर्लक्षित केलं जातं आणि तेच आपल्याला थांबवायचे आहे. राजकारणाचा जो व्यवसाय झालेला आहे तो थांबवून राजकारण हे 100% समाजकारण झालं पाहिजे, त्या उद्देशाने जिजाऊ काम करते. प्रत्येक इथे येणारा प्रत्येक रुग्ण हा माझ्या कुटुंबातील आहे, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे. अगदी परप्रांतीय बांधवही मोठ्या प्रमाणात येतात, उत्तर प्रदेशचे पेशंट येतात, बिहारचे पेशंट येतात, ज्यांच्याकडे कुठलंही कागदपत्र नसतं तरीसुद्धा ते पूर्ण बरे होऊन जातात.
तिचं नाव फलक हाशमी आहे. वय वर्ष 4 वर्ष पेशंटचं. ते गेल्या 3 ते 4 महिन्यापासून वेगवेगळ्या हॉस्पिटलला त्यांनी चक्कर मारत होते की तिला एक कंजानायटल हार्निया नावाचा आजार होता. लेफ्ट इंग्वायनल रिजनमध्ये तो हार्निया होता. तर त्यांनी आपल्याकडे एक 6 दिवसापूर्वी आले होते पेशंटला घेऊन. पेशंटला आणल्याच्यानंतर त्यांचे सर्व पेपर वगैरे मी चेक केले, बघितलं. त्याच्यानंतर आपल्याकडे जे general surgeon doctor Vaibhav Lokhande sir येतात, त्यांच्यासोबत ती केस डिस्कस केली. केस डिस्कस केल्याच्यानंतर सर्जन डॉक्टरांनी असं सांगितलं की तिला एक पेडियाट्रिक फिटनेस लागेल आणि ॲनेस्थेटिक फिटनेस लागेल, त्याचं ऑपरेशन आपल्या हॉस्पिटलला होऊ शकतं. ज्या गोष्टी ठाणे, कल्याण, भिवंडी, मुंबईसारख्या ठिकाणी 4 वर्षाच्या मुलीला एक ॲनेस्थेशिया देण्यासाठी फक्त त्यांना 3 ते 4 महिने फिरवलं, ती गोष्ट आपल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्याकडून एकही पैसा न घेता ती जास्तीत जास्त दुसऱ्या राऊंडमध्ये आपण तिची सर्जरी लाईन अप करून तिचं काल दिनांक 5 तारखेला तिचं मंगळवारी ऑपरेशन झालेलं आहे. ऑपरेशन सक्सेसफुली झालं. आज सकाळी ऑपरेशनच्या नंतर पेशंटला मोबिलाईज केलं, पेशंटला जेवायला दिलं, पेशंटला पाणी दिलं, युरिन पास झालं, मोशन पास झालं. पेशंट मे बी उद्या सकाळपर्यंत आपण ओरल टॅबलेटवर डिस्चार्जसुद्धा करू शकतो आहे.